M P S C परीक्षा पुढे ढकलली, पुण्यातील आंदोलनाला मोठे यश, मात्र तरीही विद्यार्थी आंदोलनावर ठाम. पुणे: I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याच्या निर्णयाविरोधात पुण्यात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांकडून आंदोलनाला मोठे यश आले आहे. एम पी एस सीच्या गुरुवारीच्या बैठकीत पंचवीस ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. आज रोजी आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दि. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल, असे ट्विट करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून ही घोषणा करण्यात आली. परीक्षा पुढे ढकलण्यात आली, मात्र लोकसेवा आयोगाने पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षेत कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा देखील समावेश करावा. या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी परीक्षा घेण्याचे नोटिफिकेशन काढावे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा विद्यार्थ्यांचा निर्णय आहे. कृषी विभागाच्या जागांबाबत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा एकाच दिवशी आल्याने एक परीक्षा पुढे ढकलण्यात यावी, या मागणीसाठी एम पी एस सी विद्यार्थ्यांनी मंगळवारी रात्रीपासून पुण्यातील शास्त्री रोडवर आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनात शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार सहभागी झाले होते. ते काल रात्रीपासून शास्त्री रोडवर विद्यार्थ्यांसोबत ठिय्या देऊन बसले होते. तर शरद पवार यांनीही राज्य सरकारला इशारा दिला होता. पुण्यात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करणं सरकारचं कर्तव्य आहे. परंतु सत्ताधारी याला गांभीर्याने घेताना दिसत नाहीत. उद्यापर्यंत यावर सरकारने योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर पुण्याच्या आंदोलनस्थळी मी स्वतः आंदोलनात सहभागी होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी मैदानात उतरेन, असा इशारा दिला होता. मात्र त्यापूर्वीच एम पी एस सीने परीक्षा पुढे ढकलल्याने हा पेचप्रसंग टळला आहे. नेमका वाद काय? एम पी एस सीमार्फत राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पंचवीस ऑगस्टला होणार आहे. कृषी सेवेतील दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश याच परीक्षेत करण्याची स्पर्धा परीक्षार्थ्यांची मागणी आहे. मात्र या परीक्षेसंदर्भात डिसेंबर एकोणतीस, दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत एम पी एस सीकडे महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार चोवीस साठीचे मागणीपत्र शासनाकडून प्राप्त झाले नाही. त्यामुळे कृषी सेवेतील पदांचा समावेश जाहिरातीमध्ये करणे शक्य झालं नाही. आता या परीक्षेची तयारी झाली असून कृषी सेवेच्या मागणीपत्रातील पदांच्या भरती प्रक्रियेबाबत पुढील नियोजन लवकरात लवकर करण्यात येईल, असे एम पी एस सीने स्पष्ट केले. I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा एकाच दिवशी आल्याने विद्यार्थ्यांना एका परीक्षेला मुकावे लागणार होते.
त्यामुळे पुण्यातील एमपीएससी विद्यार्थी आक्रमक झाले होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.